बी कॉम पास झाल्यानंतर बाबाजींनी विचारलं का नोकरी करायची भाऊ तुला? मग बाबाजी तुम्ही शिक्षण केलं, तुम्ही सांगा. अरे बाबा अशी नोकरी केली पण देवाची नोकरी करणं चांगलं राहतं. बाबाजी असे द्वैत बोलायचे. तुम्ही सांगा बाबाजी, देवाची नोकरी करतो का? म्हणलं हो, वेरूळला होते. म्हणून तुम्ही सांगा आजपासून. आजपासून करतो म्हणे. हो, सगळं सोडून देतो म्हणे, देतो सोडून सर. आणि बाबा देव काय सांगा तुम्हाला, सांगाल काय हरकत नाही, आमचे साधक आहे. संतोषगिरीला अनुभव आहे आमच्या महेशगिरी बाबाला नाही, आता बाबाजीचं सानिध्य लाभलं नाही का, असं चांगलं झालं ना, काही चांगलं घडलं तर बाबाजी अशी मिठी मारायची. तुम्ही नाही का एकमेकाला मिठी मारतो, गळ्या मिठी, वा वा बरं झालं देवाची नोकरी करतो आणि तू आसनावरच ओढून घेतलं. आणि म्हणून देव त्या दिवसापासून सोडलं. म्हणजे आईचं विचारावं लागेल, तुला आई आहे. म्हणलं तर आईला विचार थोडं अवघड आहे. पण त्या आमचा एक आत्याचा मुलगा होता, त्याचं आणि बाबाजीचे संबंध चांगले होते. आणि आईलाच त्यानं समजून सांगितलं, आई एक मुलगा आहे ना चांगलं तुला सांभाळतो ना, नाही सांभाळेल तू कुठं सांभाळतो? आणि मला मोठा मुलगा कुठं सांभाळतो? म्हणजे हा जनार्दन स्वामी सांभाळते नाही याला, तुला तो सुखी व्हावा असं वाटतं ना. आता लग्न झाल्यानंतर तो मोठा मुलगा सुखी आहे का, किंवा तुला सुखी आहे का? माझं लग्न झालं, मला लेकर बाळ आहे, मी सुखी आहे का? तूच म्हणते पोरगं नाही भाऊ, नामुक नाही भाऊ, तमुक नाही भाऊ. मग हा बाबाजीकडे गेला तर कुठं बिघडलं? म्हणजे चल बाबाजी दर्शनाला घेऊन जातं, वेरूळला घेऊन आले. बाबाजी खालची विहीर चालू होती, आश्रमाच्या खाली विहीर आहे ना, तिथं आई आली बसली. आणि सांगितलं त्यानं त्यानं की या बाबाची आई आहे, आई देवाची नोकरी करणार तो, तुला मुलगा सुखी व्हावा तशी आईची अपेक्षा असते ना, इथं काय दुःख आहे खरं सांग. तुला एक मोठा मुलगा आहे तो सुखी आहे का? हा बाबू आहे, हा सुखी आहे का? बाबू म्हणजे त्याचं नाव बाबू होतं. मग ह्या जर सुखाच्या मार्गाला जात असला तर तू दुःख कशाला करते? आणि तू काही विचार करू नको, तू याच्याजवळ राहा. बाबाजीने मग नाशिक आश्रमात ठेवलं, तर शेवटपर्यंत तिथंच राहिले. इथंच तिचं महानिर्वाण झालं संक्रांतीच्या दिवशी. माझजवळ राहा, लेकरू पण राहील, तू पण राहील. वडील पण औरंगाबादला म्हणजे संभाजीनगरला आले आणि तिथंच महाशिवरात्री दिवशी त्यांचं महानिर्वाण झालं. एवढं चांगलं शेवट होऊन राहिलं आजी आई, मग कशाला दुःख करते? एका मिनिटात सगळे अश्रू थांबले महाराज, प्रत्यक्ष या डोळ्यानं पाहिलं. नाही म्हणे बाबा आतापासून नाही रडणार, बरं आहे तुमच्या पदरात टाकलं, तुम्ही सांभाळता, तुलाही सांभाळतो त्यालाही सांभाळतो, आई काही घाबरू नको. कित्येक कवी अनेक
कित्येक कवी अनेक संत, कित्येक कवी अनेक संत, तिचेच गुण गाती रे,
तिचेच गुण
किती थोर हा आईचा महिमा, किती थोर हा आईचा महिमा, जनार्दन स्वामी सांगे सर्वांना, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहाना मोठा केला.
आणि मग बाबाजीने.